नमस्कार, स्वागत आहे तुमचं गोदाई किचनमध्ये. तर आज आपण मस्त अशी तांदळाची भाजी कशी करायची ते बघतोय. याला तांदळही म्हणतात किंवा तांदूळजाई म्हणतात किंवा चंदन बटवाई म्हणतात. अशा बऱ्याच प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे नावं आहेत त्याला. तर आमच्याकडे याला तांदळच म्हणतात. तर ही भाजी जी आहे ना मस्त लागते. अगदी फक्त लसूण घालून करायची असते हे, जास्त दुसरे कसले मसाले आपण अजिबात वापरायचे नाहीत. तर ही बघा अशा प्रकारे ही तांदळाची भाजी असते. तर ही थोडीशी कोवळी आहे त्यामुळे याला जास्त बी नाही आहेत. तर जरा न निबार असते, त्याला थोडीशी आतून बी असतात, याच्यातही आहेत, तुम्ही बघू शकताय. अशा पद्धतीने हे निवडून घेतले बघा मी अशी एकदम पुढचा शेंडा आणि मधलं जे पानाचा भाग आहे तो घ्यायचा. देठ जोपर्यंत कोवळा आहे तोपर्यंत तेवढं खुडून घ्यायचं आहे, जून देठ असलेले घ्यायची नाही. तर अशा पद्धतीने हे मी निवडून घेतली, बघू शकता तुम्ही. याला स्वच्छ मी धुवून घेतली आणि एकदम कोरडी करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. कारण ही भाजी धुतल्याबरोबर लगेच फोडणीला घालायची नाही, कारण त्याला जास्त पाणी सुटतं. तर ही जरा कोवळी असल्यामुळे मी अशीच डायरेक्ट फोडणीला घालणार आहे. ही भाजी दोन प्रकारे करतात. जर एखादी निबारी भाजी असेल तर ती मात्र आधी शिजवून घेतात, त्याचं पाणी पिळून काढून मग लसणाची फोडणी देतात. तर ही थोडीशी कोवळी आहे त्यामुळे मी अशी डायरेक्टच फोडणीला घालणार आहे. तर अगदी छोटी पळी तेल घातलं आणि इथे वीस एक पंचवीस एक पाकळ्या लसूण असेल, दोन भाग केलेत लसणाचे, तुम्ही ठेचूनही घालू शकता. अशा पद्धतीने लसूण भरपूर घालायचा या भाजीला. आता लसूण जो आहे तो तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. याच्यामध्ये मी मिरची घालते, तुम्हाला जर मिरची आवडत नसेल नाही घातली तरी चालेल, पण मी थोडीशी तिखटासाठी म्हणून मिरची वापरते. तशी ह्या भाजीमध्ये मिरची घालायची शक्यता पडत नाही, कारण अशीच मिठाबरोबरच ही छान लागते भाजी. आणि ही भाजी फक्त भाकरीबरोबर छान लागते, चपातीबरोबर शक्यतो नाही लागत, पण तुम्ही चपातीबरोबर खाणार असाल तरी चालेल. आता लसूण परतून घेतला, मिरची टाकली आणि त्याच्यात आता हे भाजी टाकून घ्यायचे. बऱ्यापैकी मी बघू शकता तुम्ही कोरडी केली आहे भाजी, अजिबात पाणी ठेवलेलं नाही. आणि आता हे कढईवर तेलावर आपण ही भाजी सोडायची, थोडा वेळ वाट बघायची आणि नंतर मग ही भाजी हलवून घ्यायची, कारण तशी ही भाजी जास्त दिसते, पण जशी जशी तुम्ही तेलावर परतत राहाल तशी तशी ही भाजी कमी व्हायला लागते. पूर्णपणे हलवून झाल्यानंतर मग मीठ घालायचं, लगेच मीठ घालायची घाई करू नका, कारण ही भाजी लवकर एकदम कमी होते आणि मग आपला मिठाचा अंदाज चुकतो. तसेही पालेभाज्यांना मीठ नेहमी कमीच घालावं. छान मिक्स करून घेतले, बघू शकता बघ एकदम बार कमी झालं आता. आणि मग आता ह्या अंदाजाने मीठ घालायचं, तुम्ही तुमच्या अंदाजाने जेवढं तुम्ही वापरत असाल त्या पद्धतीने मीठ घालून घ्यायचं.
ही भाजी अगदी पटकन होते बरं का, अगदी वेळ लागत नाही. पाच मिनिटांमध्ये तुम्हाला ही भाजी तयार होते, शिजायलाही वेळ लागत नाही. तर तशी ही भाजी फार कोवळी आहे. याच्यामध्ये तुम्हाला मी परत सांगते, ही भाजी थोडीशी कोवळी आहे, पण याच्यातली निबार भाजी असते ना तीसुद्धा जी बी आलेली असतात तीसुद्धा खूप चविष्ट लागते ती भाजी. तर सगळं मिक्स करून घ्यायचं, अगदी दोन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. बघा मस्त भाजी तयार झाली. आता ह्याच्यातलं पाणी आहे ते आपण झाकण उघडून ठेवून अशीच पाणी आटूसपर्यंत थोडंसं मिक्स करत राहायचं आहे, कारण पाणी जे आहे ते आपल्याला याच्यात आटवून घ्यायचं आहे, पाणी जास्त ठेवायचं नाही. मिक्स करत राहायचं म्हणजे पाणी आपोआप कमी होईल आणि आपली भाजी तयार झाली. जास्त वेळ अजिबात लागत नाही, मी तुम्हाला म्हटलं तसं अगदी पाच मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते करून. भाकरीबरोबर मस्त लागते, अगदी थोडीशी कडक अशी भाकरी करायची आणि त्याबरोबर छान अशी ही भाजी लागते. आता मी याच्याबरोबर थोडंसं ओलं खोबरं आहे माझ्याकडे, ते अगदी छान दिसावं, चवीला चांगले लागावं म्हणून घालते. तसेही या भाजीला फक्त लसूण घालायचा असतो, बाकी काहीही घालायची गरज पडत नाही. पण मी छान दिसावं आणि चवीला थोडासा फरक लागावं म्हणून मी खोबरंही घातलेलं आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर मात्र क्लिक करायला विसरू नका. थोडंसं अगदी दोन तीन मिनटासाठी खोबरं आणि बाकीचं आपण हे घातलेलं असतं, थोडंसं पाणी राहिलेलं असतं, त्यामुळे पाणी आटूसपर्यंत वाट बघायची. जास्त या भाजीला झाकून ठेवायची नाही, नाही तर मग कलर बदलतो भाजीचा. त्यासाठी थोडंसंच झाकायचं, उघडून बघायचं, पुन्हा मिक्स करायचं आणि पुन्हा थोडंसं झाकण ठेवायचं. अशा पद्धतीने ही भाजी शिजवून घ्यायची. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.